नमस्कार.
नमस्कार.
आज आपण उभे आहोत शिंगवे पारगावमध्ये प्रगतशील शेतकरी श्री बजाबा ढोबळे साहेब यांच्या शेतावर. तर श्री ढोबळे साहेब यांनी नेटसर्फ कंपनीची स्टीमरिच बायो 95 इंटॅक रॅपअप ही औषधं या टोमॅटोच्या पिकावर फवारलेली आहेत आणि NPK आणि शेत हे पाण्यातून सोडलेले आहे. तर त्याचा रिझल्ट त्यांना कसा आला हे आपण त्यांच्या तोंडून समजून घेऊया. ढोबळे साहेब, तुमची ओळख करून द्या पूर्ण.
माझं नाव बजाबा सुखाजी ढोबळे, मुक्काम पोस्ट पारगाव शिंगवे, मुक्काम पोस्ट पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बर. ढोबळे साहेब, ह्या शेतावर तुम्ही कुठली कुठली औषधं फवारलेत?
त्यांचे चिरंजीव त्यांचे
आपण आहे ना
मोठ्याने बोला.
स्टेमरेज आणि सेटअप याची ड्रिंचिंग केल्यामुळे मरोग झाले नाही झाडांचा जास्त प्रमाणात. आणि बायो 95 इंटॅक्ट आणि रॅपअप ही शिपणे घेतल्यामुळं आगसा झाडांना आला नाही.
बर. ह्याला तुम्ही केमिकल किती वापरले?
केमिकल साधारण तरी जवळजवळ 60 ते 70% आपण हेच वापरले जैविक.
हा, म्हणजे 30-40% केमिकल वापरले, म्हणजे 60% केमिकल तुम्ही कमी केले आणि त्याच्याऐवजी आपली जैविक औषधं ही नेटसर्फ कंपनीची फवारलेली आहेत.
हा,
तर त्याच्यामुळे तुम्हाला दरवर्षापेक्षा या बागामध्ये आता काय फरक जाणवतोय?
बागामध्ये म्हणजे 100% चांगले उत्पादन वाढण्याची शक्यता आहे.
आता किती टक्के उत्पन्न दरवर्षापेक्षा वाढेल असं वाटतंय तुम्हाला?
तरी माझ्या मते 100% म्हणलं तरी हरकत नाही,
100% उत्पन्न वाढेल. अरे वा.
कारण झाड एकदम फ्रेश आहे.
आता
एवढ्या 42 टेम्परेचरमध्ये हीट असले तरी झाड एकदम फ्रेशमध्ये.
हा, आता आज कितवा तोडा आहे?
आज चौथा तोडा.
चौथा तोडा आहे. बघा, आज आपण 27 तारीख, 27/5/2019 या दिवशी हे चौथा तोडा आहे, बरोबर ना? अजून किती तोडा होतील याचं?
साधारण तरी 20-22 तोडे होते.
20-22 तोडा होतील. बरं, आता मे महिना असल्यामुळं सगळीकडे पाणी कमी आहे, तुम्हाला पाणी भरपूर असल्यामुळं टोमॅटोला बाजार पण चांगला आहे. आता किती रुपये कॅरेट बाजार चाललाय साधारणपणे?
याच्या मागल्या वेळेला आहे ना
साधारण 600 ते 700 रुपये क्रेट जाते आता.
600-700 रुपये कॅरेट जाते. बरं, या 2 एकरच्या बागात साधारणतः किती कॅरेट उत्पन्न निघल अशी तुमची अपेक्षा आहे यावर्षी?
कमीत कमी माया मते तरी ना 2,500-3 हजार.
2,500-3 हजार कॅरेट उत्पन्न नक्की निघेल. म्हणजे 700 रुपयांनी जर आपण हिशोब केला तर 3000 कॅरेटच्या साधारणतः 20 एक लाख रुपयापर्यंत पैसे व्हायला हरकत नाही.
हा, 20 एक लाख रुपये हरकत नाही.
बरं, याचा खर्च जर आपण बघितला तर तुम्ही एक 15,000 रुपयाची औषधं घेतली होती जैविक आणि त्याच्यामध्ये हा सगळा भाग तुम्ही काढलेला आहे.
हा, जय
15,000 रुपयाच्या औषधामध्ये जवळजवळ 20-21 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला यावर्षी मिळालेलं आहे. ही आपली एक जैविक औषधांची कमाल आहे. नेटसर्फच्या स्टीमरिच बायो 95 ह्या औषधांची ही कमाल आहे की उत्पन्नाचा तुमचा खर्चही कमी झालाय, बरोबर आहे, आणि उत्पन्न पण वाढलंय.
झाला ना.
जमिनीत काय तुम्हाला फरक जाणवतोय? जमीन चांगली झाली का कशी आहे?
जमीन एकदम मस्त आहे, कारण चांगली झालेली आहे, कारण पाणी सोडलंय ना तरी लगेच निचरा होतो.
निचरा होतोय म्हणजे जमीन निचऱ्याची झालेली आणि भुसभुशीत झाली का?
आणि जमीन भुसभुशीत झाली. हा, भुसभुशीत झाली ना, त्याच्यामुळे झाडांची वाढ चांगली झाली.
भुसभुशीतपणा पण आलेला आहे. चांगली झाली, झाडांची वाढ पण चांगली झाली. आणि आपण बघतोय कुठल्याही पानावर या ठिकाणी नागाळी, सेंदाळी असं कुठल्याही कीड आजार आलेला आपल्याला दिसत नाही.
अजिबात
पानं एकदम रुंद आहेत आणि हिरवीगार आहेत, त्यामुळे उत्पन्न वाढायला खूप चांगली मदत या ठिकाणी झालेली आहे.
मदत आहे.
आता तुमची 25 एकर शेती आहे ढोबळे साहेब, तर तुम्ही म्हणजे प्रत्येक शेतावर प्रत्येक वावरात ही औषध वापरणार का?
वापरणार ना, अनुभव आला
बरं, याचे रिझल्ट चांगले असल्यामुळे तुम्ही इथून पुढे दरवर्षी वापरत राहणार.
राहणार.
ठीक आहे, धन्यवाद ढोबळे साहेब, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली आणि इथून पुढे तुमची ह्या औषधांमुळे अशीच उत्तरोत्तर उत्पादनात वाढ होत जावी, तुमचा वाढता उत्पन्नाचा खर्च कमी होत जावा आणि तुमची माती त्याचा कस चांगला टिकून राहावा यासाठी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.